नमस्कार.
नमस्कार.
अं, आज आपण केरन टेक्नॉलॉजी वापर केल्या शेतकरी मित्रांनो मित्रांकडे आलेलो आहे. तुमचं नाव?
माझं नाव दिनकर रान रानडे, फरदापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
गाव? तुम्ही केरन टेक्नॉलॉजी आपल्या कोबी पिकाला वापरला, तुम्हाला काय अनुभव आला?
ह्या अं, ही जी टेक्नॉलॉजी सरांनी दाखवून दिल्यापासून माझ्या कोबीची मुळांची वाढ, पांढरी मुळी वगैरे या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ केल्या. त्याच्यामुळे सगळे बाकीची औषधं सोडतो मी, व्यवस्थित प्रकारे कारणे लागतात.
हं. हां, अपटेक होतो असं.
जे हां, जेणेकरून माझ्या पिकाला चांगली ग्रोथ मिळाली.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
हा झालेला आहे पन्नास दिवस तकरीबन, कारण सत्तावीस चारला हा प्लॉट लागण केलेली आहे.
आणि आजची तारीख किती आहे?
त्यानंतर आजची तारीख आहे तेवीस वीस तेवीस सहा.
तेवीस सहा.
एवढे दिवस झालेले आतापर्यंत.
तर ही केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
प्लॉट दाखवा. धन्यवाद.